नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. तर पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे चौसष्ट रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे तीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.